श्री स्वामी समर्थ. यंदाची होळी पौर्णिमा
13 मार्चला आहे
आणि या खास दिवशी काही छोटे उपाय जर आपण केले तर नक्कीच फलदायी होईल. या दिवशी आपण सर्वात आधी कुलस्वामिनीचा जप जास्तीत जास्त वेळेला करा. त्याचबरोबर श्रीयंत्राची स्थापना या दिवशी नक्की करा. तसेच या दिवशी ओम श्री कमला कमलालये नमः या मंत्राचाही जास्तीत जास्त वेळ जप करा. तसेच भगवतीला, कुलस्वामिनीला या दिवशी मखाण्याच्या खिरीचा व मालपोह्याचा नैवेद्य जर तुम्ही दाखवला तर नक्कीच आर्थिक प्रगती होईल. त्याचबरोबर ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचाही जर आपण जप केला तर घरातली वादविवाद कमी होतील. तसेच चंद्राला या दिवशी दुधाचे अर्घ द्यावे व शत्रूपासून मुक्ती हवी असेल तर दह्याचा किंवा दुधाचं दान या दिवशी नक्की करावं. तसेच या दिवशी होळी पौर्णिमा असल्याने होळीमध्ये आपण जर काही खास वस्तू टाकल्या तर अधिक चांगले वर्ष आपल्याला गेल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी 5 गोवऱ्या आपल्या चेहऱ्यावरून क्लॉकवाईज 7 वेळेला फिरवायच्या आहेत आणि त्या होळीत अर्पण करायच्या आहेत. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरून तुरटीचा एक खडा 11 वेळेला फिरवून तो होळीत वाहून द्यायचा आहे. त्याचबरोबर हनुमानाचे दर्शन घ्यावे व हनुमान मंदिरात मोतीचुराचे लाडू या दिवशी नक्की अर्पण करावे आणि मनातल्या इच्छा ह्या सांगाव्या. तसेच या दिवशी शक्य असेल तर सत्यनारायणाची पूजा आपण केली पाहिजे. तसेच 11 लवंगा, 7 बत्ताशे, खोबऱ्याची वाटी, तूप आणि पुरणाचा नैवेद्य होळीला जर आपण अर्पण केला तर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच काळ्या कपड्यामध्ये आपण काळे उडीद बांधून होळीत वाहावे आणि 11 प्रदक्षिणा ह्या माराव्या. 7 गोमती चक्र या दिवशी जर आपण होळीमध्ये अर्पण केले तर भयमुक्ती आपल्याला मिळते. आणि होळीचे भस्म आपण जर घरात फुंकले तर नकारात्मक ऊर्जा ही पूर्ण कमी होऊन जाते. या दिवशी नोकरी व्यवसायात अडचणी ज्यांना येत आहे त्यांनी बजरंग बाण याचे या दिवसापासून लागोपाठ 43 दिवस बजरंग बाण आपण रोज वाचायचा आहे आणि म्हणायचं आहे. विवाहासाठी या दिवशी विड्याचे पान, सुपारी, हळकुंड सलग 5 दिवस महादेवाला वाहायचे आहे आणि लग्न ठरू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेला कापूर आणि 2 लवंगा उमऱ्याजवळ आपण ठेवून त्या जाळायच्या आहे आणि नृसिंह स्तोत्र या दिवशी आपण नक्की वाचायचं आहे. उपाय छोटे आहेत, नक्की करा आणि या होळी पौर्णिमेचा जो सण आहे त्याचा आनंद घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.
13 March.